मी एक साधा मजूर होतो. असा मजूर ज्याची सकाळ भुकेनं सुरू होते आणि रात्र थकव्यानं संपते. दिवसभर कामाच्या शोधात गल्ल्या गल्ल्या फिरायचो. हातात काही नव्हतं, ना पैसा ना नशीब, फक्त एक रिकामा खिसा आणि मावळतीसारखी होत चाललेली आशा. शेजाऱ्यांच्या प्रत्येक दारावर जाऊन नोकरी मागायचो, पण उत्तर नेहमी एकच, आता काम नाही. संध्याकाळी घरी परतताना दरवाजापुढे उभं राहायलाही भीती वाटायची. बायकोच्या डोळ्यात प्रश्न असायचे. बाळाच्या भुकेनं तोंडातून येणारी ओरड कानात घुमायची. ती रोज विचारायची, काय मिळालं? आणि माझं उत्तर नेहमी मूक शांततेतच हरवायचं. नजर खाली करून बुटांनी जमिनीत रेघोट्या काढायचो, कारण तिच्या डोळ्यात बघायचं धाडस नव्हतं. ती हळूच चुलीपाशी पाणी गरम करायची, काहीतरी बाळाच्या पोटात जावं म्हणून. घरात दूध कधीच थांबलं होतं. मित्र, नातेवाईक एक एक करून दूर गेले. कोणी म्हणालं, नशिबावर विश्वास ठेव, तर कुणीतरी हसून म्हणालं, असले लोक सगळीकडे असतात. त्या शब्दांनी मन जखमी व्हायचं, पण मी खोटं हसत सगळं झाकायचो. शेजाऱ्यांच्या नजरेत आता दया होती. कुणी रिक्षा चालवायला सांगितलं तर दुसऱ्यांनी टर उडवली, हा तर निकम्माच आहे. मी तरीही शांत राहायचो. रात्री बायको हळूच रडून झोपायची. एका रात्री ती म्हणाली, काश आपल्या बाळाचं नशीब चांगलं असतं, त्यालाही शाळेत जाऊ देता आलं असतं, पुस्तकं मिळाली असती. तिच्या त्या शब्दांनी माझं मन पोकळ झालं. मी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हटलं, मी काहीतरी करेन, तू देवाला विचार. पण मनात मात्र विचार चालू होता, काय करणार? दिवस जात होते. प्रत्येक सकाळी नव्या आशेनं उठायचो आणि संध्याकाळी पराजयाचं ओझं घेऊन परतायचो. चेहऱ्यावर धूळ, डोळ्यात हताशपणा. कधी कारखान्याच्या गेटपाशी तासनतास उभा राहायचो, पण कुणी काम देत नव्हतं. एके दिवशी संध्याकाळी थकलो भागलो, गावात परतत होतो. गल्लीतल्या मुलांचं हसणं टोचल्यासारखं वाटत होतं. माझं बाळ कोपऱ्यात बसून दगडांनी खेळत होतं. त्याच्या डोळ्यात दुःख आणि आकांत होता, जणू तो इतरांच्या आनंदाकडे कटाक्षाने पाहत होता. मी नजर वळवली. त्या चेहऱ्याने छातीला घाव घातला. घरी गेल्यावर बायको म्हणाली, असंच चालू राहणार का? काहीतरी कर. तिच्या शब्दांनी आत्मसन्मानाला ठेच बसली. मनात आलं, मागून जगण्यापेक्षा मरून जगणं बरं. पण बाळाचं ते निष्पाप चेहरा आठवला आणि पाय थांबले. दुसऱ्या दिवशीही तेच, मागे शून्य, पुढे निराशा. दुपारी मी झाडाखाली बसलो होतो. लोक धावत फिरत होते, पण माझ्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. तेवढ्यात एक माणूस धावत गेला आणि त्याच्या खिशातून पर्स खाली पडली. माझ्या नजरा त्यावर स्थिरावल्या. मनात दोन आवाज. एक म्हणाला, चोरी आहे, पाप आहे. दुसरा म्हणाला, या पैशांनी तू तुझ्या बाळाला अन्न देऊ शकशील. मी काही क्षण डोळे मिटले आणि पुढच्या क्षणी ती पर्स माझ्या हातात होती. सभोवती शांतता होती. घरी पोहोचल्यावर दरवाजा बंद करून पर्स उघडली. आत 10,000 रुपये होते.
आयुष्यात कधी इतके पैसे पाहिले नव्हते. हात थरथरत होते. आनंद आणि भीती दोन्ही एकत्र आले. बायकोने विचारलं, हे पैसे कुठून आणलेस? मी थरथरत म्हणालो, आज काम मिळालं, मालकाने जास्त दिलं. मला माहीत होतं आता मी एका अशा वाटेवर पाऊल ठेवलं आहे जिथून परत येणं कठीण आहे. ती रात्र मी झोपलो नाही. नोटा हातात घेतल्या की बाळाचा चेहरा डोळ्यांसमोर यायचा. मनात एक विचार पुन्हा पुन्हा येत होता, ही फक्त सुरुवात आहे. त्या क्षणी मला जाणवलं, भुकेसमोर प्रामाणिकपणाची भिंत किती नाजूक असते. मी आता गर्दी असलेल्या ठिकाणी जायचो. बाजार, बस स्टँड, मंदिर, जिथं माणसांची गर्दी असेल तिथं माझा व्यवसाय चालायचा. लोकांची नजर चुकवत, लक्ष वेधून घेत मी पर्स उचलायचो आणि काही वेळातच पैसे पुन्हा माझ्या हाती येत. एका दिवशी ठेल्याजवळ उभा होतो. दोन श्रीमंत पुरुष गप्पा मारत होते. त्यांच्यातील एकाच्या खिशातून पर्स अर्धी बाहेर आलेली होती. मी सावधपणे हात पुढे केला आणि क्षणात ती पर्स माझ्या हातात आली. घरी परतताना मनात विचार येत होता, फक्त बायकोला आणि मुलाला थोडं अन्न मिळालं तर पुरेसं आहे. पण तिच्या चेहऱ्यावर दरवेळी दिसणारा तो शांत प्रश्न माझ्या मनाला टोचत राहिला. दुसऱ्या दिवशी बसमध्येही चोरी केली. लोकांच्या गर्दीत चढ उताराच्या गोंधळात मी एखाद्याची पर्स हलकेच काढायचो. त्या दिवशी 5,000 रुपये मिळाले. नोटा खिशात ठेवल्या आणि पर्स सीटखाली फेकून दिली, जेणेकरून कुणाला संशय येऊ नये. पुढच्या थांब्यावर बस थांबताच पटकन उतरून गेलो. आता हे सगळं इतकं सहज वाटू लागलं होतं की स्वतःलाच आश्चर्य वाटायचं. प्रत्येक चोरीनंतर मनात एक विचित्र गोडी यायची, जणू काही नशाच लागली होती. जितकं जास्त करावं तितकं अधिक करण्याची इच्छा वाढायची. मी आता दिवसातून अनेकदा बाजारात फिरू लागलो. लोक माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले. कालपर्यंत जो उपाशी फिरायचा तो आज रोज काहीतरी खाणं आणतो, बाळाला मिठाई देतो. एक दिवस गल्लीतील म्हातारा विचारायला आला, बेटा, सगळं ठीक आहे ना? एवढी खुशाली कशी आली? मी खोटं हसत म्हणालो, हो बाबा, देवाची कृपा आहे, नशीब पालटलं. तो गेला, पण त्याची नजर माझ्या मनात काट्यासारखी रुतली. पत्नीला देखील आता शंका यायला लागली होती. एका रात्री तिनं विचारलं, खरं सांग, हे पैसे कुठून आणतोस? मी थंड हसत म्हणालो, आजकाल कोणाचेही पैसे शुद्ध नसतात. सगळे काहीतरी जुगाड करतात. तू का काळजी करतेस? आता घरात सुख आहे ना? ती काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यात आता शांततेपेक्षा भीती दिसत होती. माझा बदल सगळ्यांनाच जाणवू लागला होता. बाजारात गेल्यावर मी स्वतःला एखाद्या खेळाडूसारखं समजू लागलो. एका दिवशी एका माणसाची पर्स काढली, पण त्याने मागे वळून पाहिलं. मी इतक्या सफाईने हात परत खिशात घातला की त्याला काही शंका आली नाही. मला स्वतःचा अभिमान वाटला, मी हुशार आहे, मला कोणी पकडू शकत नाही. एका दिवशी मंदिराच्या बाहेर गर्दीत पर्स काढली. त्यात फक्त 100 रुपये होते, तरीही तीच नशेची गोडी जाणवली. आता मी या कामात इतका पारंगत झालो होतो की भीतीच उरली नव्हती. मोहल्ल्यात अफवा पसरू लागल्या. कोणीतरी पत्नीला म्हणालं, तुझा नवरा काहीतरी चुकीचं काम करत असावा, एवढ्या पगारात इतकं सुख शक्य नाही. पत्नी संध्याकाळी माझ्याकडे पाहून म्हणाली, लोक बोलायला लागले आहेत, हे जास्त दिवस लपणार नाही. मी हसत उत्तर दिलं, त्यांना बोलू दे, मला कुणी पकडू शकत नाही. ती शांतपणे म्हणाली, तुझा अभिमानच तुला बुडवेल. मी तिचं बोलणं हसून उडवलं, पण तो दिवस दूर नव्हता ज्या दिवशी माझ्या हुशारीचा मुखवटा गळणार होता. त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे गर्दीत शिरलो होतो. एक साधासुधा माणूस माझ्याशी धडकला. त्याचे कपडे स्वच्छ पण साधे होते. मला तो सामान्यच वाटला. अशा गर्दीत धक्के तर नेहमीचेच असतात, पण त्या क्षणी मला कळलं नाही की हाच धक्का माझ्या आयुष्याचा मोडबिंदू ठरणार आहे. माझं डोकं आता नेहमीच संधीच्या शोधात असायचं. जसा तो माणूस माझ्याशी धडकला, माझा हात सवयीने त्याच्या खिशाकडे गेला आणि एका झटक्यात पर्स माझ्या हातात आली. तो माणूस घाईत पुढे निघून गेला आणि मला वाटलं जणू काही घडलंच नाही. यावेळी रक्कम जास्त होती. 500, 1000 आणि 10च्या नोटा एकत्र दाबलेल्या. मी मोजायला सुरुवात केली आणि रक्कम मोठी निघाली. पाहून माझं हृदय आनंदानं उचंबळून आलं. मनात विचार आला, आता काही दिवस तरी मजेत जातील. पण पुढच्या क्षणी जणू वीज कोसळली. पर्समध्ये एक ओळखपत्र होतं, तेही पोलीस अधिकाऱ्याचं. माझे हात थरथर कापू लागले. मनात आलं, ही पर्स इथेच फेकून देऊ का? पण पैशाचा मोह जास्त बलवान ठरला. मी नोटा वेगळ्या ठेवल्या आणि ओळखपत्र टेबलावर ठेवलं. तेवढ्यात बायको आत आली आणि विचारलं, काय लपवतोयस? मी गोंधळून म्हणालो, काही नाही, बस फॅक्टरीतून थोडं मिळालं. ती रडू लागली. मी आधीच सांगितलं होतं ना, हा रस्ता चुकीचा आहे. आता बघ, पोलीसवाल्याची पर्स चोरून आणलीस. ही साधी गोष्ट नाही. मी तिच्या हातातून कार्ड खेचून घेतलं, दरवाजात फेकून दिलं आणि कठोर आवाजात म्हणालो, गप्प बस, काही होणार नाही. पण आतून मी हादरलो होतो. त्या रात्री झोप डोळ्यांतून पळाली. प्रत्येक वेळी डोळे मिटले की त्या कार्डवरच्या फोटोची नजर माझ्याकडेच पाहत असल्यासारखी वाटत होती. दुसऱ्या दिवशी फॅक्टरीत गेलो, पण मन जड झालं होतं. कामात लक्ष लागत नव्हतं. प्रत्येक सहकार्याचं हसणंही संशयास्पद वाटत होतं. बायकोचे शब्द मनात गुंजत होते, जर तो पोलीसवाला चांगला माणूस असेल तर तो तुला सोडणार नाही. मी स्वतःला समजावत होतो, अरे काही होणार नाही, पर्स फेकून देऊ, त्याला काय कळणार कोणी घेतली. पण मन शांत नव्हतं. त्या दिवशी बाजारात गेलो, पण प्रत्येक नजरेत शंका दिसत होती. जणू सगळे मला ओळखतात. आता गर्दीत फिरणंही ओझं वाटत होतं. त्या पैशांनी मी घराचं सामान घेतलं, बाळासाठी कपडे आणि बायकोसाठी दागिना विकत घेतला. पण प्रत्येक खरेदीच्या वेळी मनात भीती होती, जर दुकानदाराला कळलं की हे पैसे कुठून आले. रात्री पुन्हा झोप नाही. दरवाजातलं ते कार्ड आता जणू माझ्याकडे पाहून विचारत होतं, किती काळ पळशील? एके दिवशी चौकात लोक गप्पा मारत होते. कोणीतरी म्हणालं, ऐकलत का, त्या पोलीस अधिकाऱ्याच्या पर्समध्ये औषधांचे पैसे होते. त्याचं मूल आजारी आहे आणि खूप कष्ट करून ते पैसे गोळा केले होते. हे ऐकताच माझं हृदय जोरात धडधडू लागलं. कपाळावर घाम फुटला. मनात विचार आला, काय खरंच त्या मुलाचं आयुष्य या पैशांवर अवलंबून आहे का? घरी जाऊन मी हे पत्नीला सांगितलं. तिने ओरडत माझ्या गळ्याची कॉलर पकडली. हे पैसे मृत्यूचे आहेत. दुसऱ्याच्या लेकराच्या औषधाचे पैसे तू उचलून आणलेस. जर त्या बाळाला काही झालं तर? मी रागात तिला दूर ढकललं आणि ओरडलं, गप्प बस, मला दोष देऊ नकोस. हे सगळं योगायोग आहे. पण माझ्या शब्दांचा प्रतिध्वनी माझ्या कानात घुमू लागला. दुसऱ्या दिवशी फॅक्टरीत गेलो, पण आत शिरतानाच हृदय धडधडू लागलं. वाटलं गेटवरील चौकीदार माझ्या डोळ्यात पाहून सगळं ओळखेल.
जबरदस्तीने चेहऱ्यावर हास्य आणलं आणि मशीनसमोर बसलो. पण प्रत्येकजण जणू शंकेनेच बघत होता. कुणाचे पायांचे आवाज आले की वाटे आता खांद्यावर हात ठेवतील. त्या नोटा आता संपत्ती नव्हत्या, त्या ओझं झाल्या होत्या. संध्याकाळी फॅक्टरीतून बाहेर आलो आणि दीर्घ श्वास घेतला. आजचा दिवस तरी गेला. पण गल्लीत शिरलो तेव्हा पाहिलं, सगळे लोक माझ्या घरासमोर जमले होते. गर्दीत कुजबूज चालू होती. कुणीतरी ओरडत होतं, काही मुले रडत धावत होती. माझ्या अंगावर शहारे आले. मी घरात धावत पोहोचलो. पत्नी जमिनीवर बसून रडत होती. शेजारी माणसं, स्त्रिया सगळे घरभर जमले होते. त्यांच्या चेहऱ्यावर संताप आणि वाईटाचं दुःख दोन्ही स्पष्ट होते. मी स्तब्ध उभा राहिलो. गर्दीतून कुणीतरी ओरडलं, ऐकलं का? त्या पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीची तब्येत अजून बिघडली आहे. तिची पर्स काल चोरीला गेली होती. त्यात औषधांचे पैसे होते. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी थरथर कापत भिंतीला टेकलो. पत्नीने घाईने माझ्याकडे पाहून गळ्याची कॉलर धरली आणि थरथरत्या आवाजात विचारलं, हे तूच केलंस का? मी नजरेने खाली पाहिलं. तिथंच माझं उत्तर दडलेलं होतं. ती ओरडली, हे भगवान! तिचे शब्द माझ्या छातीत बाणासारखे लागले. मी तिला शांत करायचा प्रयत्न केला, रडू नकोस, सगळं ठीक होईल, बाळ वाचेल. पण माझाच आवाज थरथरत होता. काही शेजाऱ्यांनी हॉस्पिटलला जाण्यास तयार होऊन आम्ही तिथं पोहोचलो. तिथंही गर्दी होती. एक बाजू इमर्जन्सीची, तिथं माझं बाळ पडलेलं. दुसरीकडे तोच पोलीस अधिकारी भिंतीला टेकून उभा, काळवंडला चेहरा प्रत्यक्षात उभा होता. त्याच्या डोळ्यात वेदना आणि विवशता होती. माझ्या अंगात काटा आला. पत्नीने हळू विचारलं, हा तोच ना ज्याची पर्स तू आणली होतीस? मी काहीच म्हणू शकलो नाही. तिची किंचाळीच माझं उत्तर ठरली. तसंच डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, ऑपरेशन तातडीने करावं लागेल. औषध आणि पैशांची गरज आहे. अधिकारी डोके खाली करून बसला. माझी पत्नी घाईने माझ्याकडे बघून ओरडली, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तू दुसऱ्याचं बाळ वाचवायला दुसऱ्या बाळाचा जीव लावून आणलास. मी मागे सरकलो आणि भिंतीला टेकून उभा राहिलो. खिशातल्या नोटा आता जळत्या कोळशासारख्या वाटू लागल्या. हाताला लावल्यास जळत होत्या. शेजारी लोक संशयानं पाहत होते. कुणीतरी म्हणालं, जर ती खरंच पर्स चोरली असेल तर तो खुनीसुद्धा असू शकतो. मी तिथे घामाने निथळत उभा होतो. मनात मात्र कबुली सतत धडधडत होती की हो, ती पर्स माझ्याकडेच आहे. पण जिभेला ताळा बसला होता. आवाज बाहेर येईना. माझं मन आतून ओरडत होतं, पण पाय जड झालेले होते. तेव्हाच पत्नीचा आवाज आलेला, आता निर्णय तुझ्या हातात आहे. तुझं मूल की तुझा लोभ? आकाश जणू माझ्या डोक्यावर कोसळलं होतं. एका बाजूला माझं बाळ आणि दुसऱ्या बाजूला त्या पोलीस अधिकाऱ्याचं बाळ. दोघांचं आयुष्य त्या एकाच नोटांवर अडकलं होतं. बाहेर गल्लीमध्ये लोकांची गर्दी वाढत होती. कुणी म्हणत होतं, बिचारा अधिकारी, प्रामाणिक कमाईनं पैसे जमवले होते आणि कोणीतरी तेही हिसकावून नेले. दुसरा म्हणाला, देव अशा लोकांना सद्बुद्धी देवो. दुसऱ्याच्या अडचणीत हात घालणं मोठं पाप आहे. त्या शब्दांनी माझ्या कानांवर जणू हातोड्याचे आघात झाले. मी डोकं खाली केलं. अचानक आठवलं, त्या पर्समध्ये काही चिठ्ठ्या आणि कागद होते, ज्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं होतं. पटकन पर्स बाहेर काढली. थरथरणाऱ्या हातांनी उघडली आणि आत पाहिलं. माझं हृदय घोटलं. एका चिठ्ठीवर महागड्या रुग्णालयाचं नाव आणि औषधांची मोठी यादी होती. दुसऱ्या चिठ्ठीवर ऑपरेशनचा अंदाजित खर्च लिहिला होता.
प्रत्येक शब्द माझ्या छातीत खंजरासारखा उतरला. पत्नी जवळ उभी होती. तिनं पर्स माझ्या हातातून हिसकावून घेतली आणि ओरडली, हे बघ, सगळं इथे लिहिलं आहे. हे पैसे त्या मुलीच्या उपचारासाठी होते आणि तू ते चोरून आणलेस. ती माझ्या गळ्याला धरून रडत किंचाळली, तुझ्या लोभामुळे तू दुसऱ्याचं लेकरू मारलं आहेस. मी कोसळणार इतकाच उरलो होतो. शेजारी जवळ आले. एका वृद्ध स्त्रीने दुःखी आवाजात म्हटलं, माझ्या लेकरानं असं केलं असतं तर मी त्याचे हात तोडले असते. पत्नी रडत म्हणाली, आता सांग, काय करणार? आपलं लेकरूही संकटात आहे आणि त्या अधिकाऱ्याचं लेकरू या पैशांवर जगायचं आहे. मी काही बोललो नाही. आतून आवाज आला, परत कर, अजूनही वेळ आहे. पण माझे पाय जणू जमिनीत खिळले होते. शेजाऱ्यांच्या कुजबुजीनं कान भरले. पत्नी पुन्हा ओरडली, बोल ना, पर्स तुझ्याकडेच आहे ना? मी ओठ हलवले, पण आवाज फुटला नाही. मी ती पर्स छातीशी घट्ट धरून गप्प उभा राहिलो. थोड्याच वेळात तो अधिकारी डॉक्टरकडे धावत आला आणि म्हणाला, ते पैसे पर्समध्ये होते, आता काही शिल्लक नाही. हे ऐकताच माझं शरीर वाकलं. पत्नी मला ओढून एका कोपऱ्यात नेली आणि म्हणाली, तू गप्प का आहेस? देवाच्या न्यायालयात काहीही लपवता येत नाही. हे पैसे आपल्या लेकरालाही जगू देणार नाहीत. तिचे शब्द माझ्या हृदयावर हातोड्यासारखे आदळले. मी थरथरत्या हाताने पर्स उघडली आणि औषधांच्या चिठ्ठ्यांवर नजरेने वाचत राहिलो. प्रत्येक नाव माझ्या मनात घोळत राहिले. एक क्षण असा आला की विचार आला, हे पैसे परत न दिले तर ते छोटं बाळ मरेल. दुसऱ्या वॉर्डमध्ये माझं स्वतःचं मूल होतं. एका बाजूला माझ्या बाळाचा निष्पाप चेहरा, दुसऱ्या बाजूला त्या अधिकाऱ्याच्या मुलाचा, दोन्ही एकसारखे निरागस. अचानक कुणीतरी मोठ्याने ओरडलं, जर त्या अधिकाऱ्याचं लेकरू मरण पावलं तर हे पाप सगळ्या मोहल्ल्यावर ओझं ठरेल. हे ऐकून मी थरथरलो. असं वाटायला लागलं की सगळे लोक माझ्याकडेच बघत आहेत. पत्नीने शेवटची वारंवार सुचवण दिली, अजूनही वेळ आहे. हे पैसे विष आहेत. हे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतील किंवा कोणाचं तरी आयुष्य वाचवतील. निर्णय तुझा आहे. मी पर्स बंद केली, पण हात तरीही थरथरत होते. गर्दी वाढत होती आणि डॉक्टर वारंवार बाहेर येऊन म्हणत होते, पैसे आणा, नाहीतर उशीर होईल. मी मागे सरकत कॉरिडॉरच्या कोपऱ्यात बसलो. पर्स माझ्या हातात थरथरत होती आणि दोन्ही मुलांची अक्षरे माझ्या डोळ्यांसमोर फिरू लागली. मन ओरडत होतं, कबूल कर, सगळ्यांसमोर कबूल कर. पण भीती गळ्यात अडकली होती. थोड्याच वेळाने माझ्या मुलाचे डॉक्टर आले आणि म्हणाले, तुमचं लेकरूही गंभीर अवस्थेत आहे. लगेच औषधं आणा, नाहीतर आम्ही काही करू शकत नाही. ही बातमी ऐकून पत्नीने माझ्या गळ्याला धरून किंचाळलं, आता तरी समजशील का? दोन्ही लेकरं मृत्यूच्या दारात आहेत आणि तू हे पैसे अजूनही खिशात ठेवून फिरतोयस. माझ्या हृदयात जमीरचा आवाज जोराने घुमत होता. पैसे परत कर, हे जीव वाचवतील. माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पर्स माझ्या हातातून सुटून जमिनीवर कोसळली आणि कागदपत्र व नोटा चारही बाजूंनी विखुरल्या. माझं मन ओरडत होतं, देवा, जमीन फाटून मी त्यात गडप व्हावं. पत्नी रडत माझा हात धरून म्हणाली, अजूनही वेळ आहे, जा, पर्स परत दे, नाहीतर हे पाप तुला आणि आपल्या लेकरालाही घेऊन जाईल. तिचे शब्द माझ्या कानात घुमत राहिले. मी नोटा उचलून थरथरत रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये धावलो. हृदयाची धडधड इतकी भीषण झाली होती की श्वासही घेणं कठीण झालं. मी रूम शोधत शोधत एका वॉर्डसमोर थांबलो.
आत तोच पोलीस अधिकारी उभा होता. चेहऱ्यावर थकवा, भीती आणि थोडीशी आशा याचं मिश्रण होतं. डोळ्यांच्या भोवती काळी वर्तुळे, रात्रभर जागरणाच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. डॉक्टर त्याच्याशी गंभीर स्वरात बोलत होता. आपल्याला तातडीने पैसे लागतील. ऑपरेशन उशिरा झालं तर मूल वाचणार नाही. अधिकाऱ्यानं मान खाली घातली. त्याचे हात रिकामे होते. माझ्या पायात कंप सुटला. मी हळूहळू आत पाऊल ठेवलं आणि सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे वळल्या. घामानं अंग ओलं झालं होतं. थरथरत्या आवाजात मी म्हणालो की तीच पर्स आहे. माझ्याकडून मोठी चूक झाली. मला माफ करा. खोलीत क्षणात शांतता पसरली. अधिकारी माझ्याकडे एकटक पाहत राहिला. त्याच्या नजरेचा तीव्रपणा विजेसारखा अंगावर आदळला. एक क्षण वाटलं तो माझी कॉलर पकडून मला पोलिसांच्या हवाली करेल. पण त्यानं शांतपणे पर्स उचलली. आतली कागदपत्र आणि नोटा पाहिल्या. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. दीर्घ श्वास घेत तो म्हणाला, जर माझं मूल वाचलं तर माझ्याकडून तुला माफी मिळेल. पण लक्षात ठेव, दुसऱ्याच्या जीवाचे पैसे चोरणं म्हणजे केवळ पाप नाही, ती एका जीवाची चोरी आहे. मी निशब्द उभा राहिलो. माझ्या तोंडाला शब्दच फुटेना. डॉक्टरनं पर्समधून पैसे घेतले आणि धावत बाहेर गेला, ऑपरेशनसाठी आवश्यक औषधं आणण्यासाठी. खोलीत आता आम्ही दोघंच उरलो. अधिकारी शांतपणे म्हणाला, मी आयुष्यभर प्रामाणिकपणाला धरून राहिलो. दिवसरात्र कष्ट केले, पण कधी लाच घेतली नाही. कधी कुणाचं हक्काचं खाल्लं नाही. पण तुझ्यासारख्या लोकांनी माझा विश्वास तोडला. आता वाटतं या जगात चांगुलपणा उरलाच नाही. त्याचा आवाज थरथरत होता. मी डोळे पुसत हळू आवाजात म्हणालो, मी मजबूर होतो. भुकेनं विचारशक्ती हरवली होती. पण मला कल्पनाही नव्हती की माझ्या हाताने कोणाचं आयुष्य संकटात येईल. अधिकारी थोडं कटू हसला आणि म्हणाला, मजबुरी कधीही गुन्ह्याचं कारण ठरत नाही. प्रत्येक माणूस आपल्या भुकेचा इलाज शोधतो. पण जर तो इलाज दुसऱ्याचं आयुष्य हिसकवण्यात असेल तर ती भूक नाही, तो लोभ असतो. इतक्यात माझी पत्नी आत आली. ती रडत माझ्या गळ्याला धरून म्हणाली, आता तरी समजलं का काय केलंस? मी आधी सांगितलं होतं हे पैसे विष आहेत, पण तू ऐकलं नाहीस. बघ, आज तुला याच्याच पुढे हात जोडावे लागत आहेत. मी नजर खाली घातली. मनात आलं, काश वेळ परत फिरवता आली असती. पण वेळ कधीच मागे फिरत नाही. काही क्षणांनी डॉक्टर परत आले आणि म्हणाले, ऑपरेशन सुरू झालं आहे. प्रार्थना करा, सर्व ठीक होईल. अधिकाऱ्याने डोळे मिटले आणि हात जोडून शांतपणे म्हणाला, हे देव, माझ्या मुलाला आयुष्य दे. मीही नतमस्तक झालो. माझी पत्नी रडत देवाकडे हात जोडून बसली होती. प्रत्येक क्षण पर्वतासारखा जड वाटत होता. कॉरिडॉरमध्ये लोक ये जा करत होते. श्वास जड झाला होता. कोणीतरी हळू आवाजात म्हणालं, हा तोच माणूस ना ज्याने पर्स परत दिली? ते शब्द कानावर पडताच माझं अंग पुन्हा थरथरलं. अधिकारी खुर्चीवर बसला. माझ्याकडे पाहत म्हणाला, मी तुला अटक करू शकतो. कायदा सांगतो की तुझा गुन्हा माफ होऊ शकत नाही. पण जर माझं मूल वाचलं तर तुला एक शेवटची संधी देईन, आयुष्यात सुधारण्याची. हा तुझ्या जगण्याची शेवटची संधी असेल, अन्यथा सगळं संपलं समज. त्याचे शब्द माझ्या मनावर जखमांसारखे कोरले गेले. मी डोळे मिटले आणि मनात विचार केला, काश हा धडा मी आधी शिकलो असतो. काही तासांनी डॉक्टर परत आले. त्याच्या चेहऱ्यावर थकव्याच्या रेषांमध्ये एक हलकी स्मितरेषा चमकत होती. ऑपरेशन पूर्ण झालं आहे, ते म्हणाले. बाळ अजून अशक्त आहे, पण आता जीव धोक्यात नाही. हे ऐकून अधिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो उठला. माझ्या हातात पर्स ठेवत म्हणाला, आता हे पैसे माझ्या काही कामाचे नाहीत. खरी संपत्ती ती आहे जेव्हा माझं मूल पुन्हा श्वास घेतं. मी निशब्द उभा राहिलो. डोळ्यातून अश्रू वाहत होते. थरथरत म्हणालो, देव तुम्हाला सलामत ठेवो. तुम्ही मोठं मन दाखवलं. अधिकाऱ्यानं फक्त हलकं मान हलवली आणि आपल्या मुलाच्या खोलीकडे निघून गेला. घरी परतताना गल्लीतील लोक मला पाहून कुजबूज करत होते. कुणीतरी म्हणालं, चोरीचा माल नेहमी असाच संपतो. दुसरा म्हणाला, आता बघूया खरंच हा माणूस सुधारतो का? त्याचे शब्द कानात घुमत राहिले आणि मन अधिकच जड झालं. आतून एक आवाज पुन्हा उठला, जर आता खरंच वाकलो तर कदाचित आयुष्याचा नवा मार्ग मिळेल. पण आत खोलवर अजूनही ती पश्चातापाची जंजीर घट्ट बसलेली होती. नोटा परत केल्यानंतरही माझ्या मनाचं ओझं हलकं झालं नव्हतं. असं वाटत होतं जणू माझे हात अजूनही रक्तानं माखले आहेत. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा रुग्णालयात गेलो. पोलीस अधिकारी दारात उभा होता. मला पाहताच तो माझ्याकडे आला आणि शांत स्वरात म्हणाला, तू आता इथून जाऊ शकतोस. इथं राहायची गरज नाही. आपल्या घरी जा आणि नवं आयुष्य सुरू कर. पण लक्षात ठेव, जर पुन्हा कधी हाच रस्ता पकडला तर कदाचित देवही तुला माफ करणार नाही. त्याचे शब्द माझ्या अंतःकरणात खोलवर कोरले गेले. त्या दिवशी मी पहिल्यांदाच जाणवलं, भूक संपली होती, पण आत्मा अजून उपाशी होता. प्रायश्चित्ताच्या एका नव्या आयुष्याची भूक. मी काही न बोलता हळूच मान हलवली. रुग्णालयाबाहेर पाऊल टाकलं तेव्हा असं वाटलं जणू वर्षानुवर्षांचं ओझं खांद्यावरून उतरलं आहे. प्रत्येक पाऊल जड होतं, पण मनात एक विचित्र शांतता होती. दुनियेचा सगळ्यात मोठा धडा मिळाला होता. मी ओळखलं होतं की चोरीचा पैसा कधीही सुख देत नाही. गरिबी अजून होती, पण आता ती इतकी भयंकर वाटत नव्हती जितक्या त्या शापाने मला वेढलं होतं. मनोमन ठरवलं, आता भुकेनं मरावं लागलं तरी चालेल, पण दुसऱ्याचं हक्काचं कधी हिसकवणार नाही. घरी पोहोचलो तर बायको दारात उभी होती. तिच्या डोळ्यात बऱ्याच दिवसांनी शांततेचा प्रकाश दिसत होता. ती हळूच म्हणाली, खरंच संपवलंच ना सगळं? मी नजर खाली करत म्हटलं, हो, आजपासून कधी नाही. देवाकडे माफी मागितली आहे. तिनं दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाली, मग कदाचित आपण पुन्हा जिवंत होऊ. काही दिवसांनी माझं लेकरूही रुग्णालयातून घरी आलं. त्याच्या डोक्यावर अजून पट्टी होती, पण डोळ्यात पुन्हा उजेड परत आला होता. मी त्याच्याकडे पाहताच हृदय थरथरलं. त्या अधिकाऱ्याचं लेकरू वाचलं नसतं तर मी स्वतःलाच कधी माफ केलं नसतं. हळूहळू शेजाऱ्यांचं वागणंही बदलू लागलं.
सुरुवातीला ते मला पाहून कुजबुजत, पण काळानुसार त्यांच्या नजरेतली कठोरता कमी झाली. एक दिवस एक वृद्ध माझ्याकडे आला आणि म्हणाला, "बाळा, माणूस चुका करतोच, पण खरा माणूस तोच जो त्या चुकांतून धडा घेतो. आता फक्त सरळ मार्गाने चाल." मी नम्रपणे म्हणालो, "बाबाजी, आता ही जिंदगी फक्त मेहनतीची असेल." पुन्हा फॅक्टरीत गेलो, पण अजूनही लोकांच्या नजरा शंकेने भरलेल्या होत्या. एक सहकारी हसत म्हणाला, "काय झालं? आता मालपाणी बंद झालं का?" मी कठोर आवाजात उत्तर दिलं, "सगळं संपलं. आता फक्त मेहनतीची कमाई." तो हसून निघून गेला, पण मला ठाऊक होतं, आता माझे शब्दच माझी खरी परीक्षा घेतील. काही दिवसांनी फॅक्टरीचा मालक आला. मी त्याच्यासमोर उभा राहून नम्रपणे म्हणालो, "मला जास्त वेळ काम करू द्या. मला दिवसरात्र मेहनत करायची आहे." तो आश्चर्याने विचारत म्हणाला, "कालपर्यंत कारण द्यायचा आज आणि आज इतकी मेहनत का?" मी हसत उत्तर दिलं, "बस समजा, नशीब जागं झालं आहे. आता वेळ वाया घालवायचा नाही." त्याने हलकं स्मित हास्य केलं आणि म्हणाला, "ठीक आहे, जे हवं ते कर." मी सकाळी लवकर कामावर जायचो आणि रात्री उशिरा थकून परतायचो. दिवसाचा सगळा घाम अंगावर वाळत असे, पण जेवताना मनात एकच समाधान असायचं, हा घाम माझा आहे, ही कमाई स्वच्छ आहे. एक दिवस बाजारात जाताना मी तीच गर्दी दिसली जिथे कधी माझं मैदान होतं. लोक निष्काळजीपणे पर्स उघडत होते. पाकिट माझ्या जवळून चमकत जात होती. क्षणभर हात आपोआप हलला, पण लगेच मुलाचा चेहरा नजरेसमोर आला आणि मी नजर वळवली. त्या रात्री पत्नी शांत आवाजात म्हणाली, "आता माझं मन खरं शांत झालं आहे. आपल्या घरात चुकीचे पैसे येत नाहीत हे खात्रीनं वाटतं. जरी आपण कमी खाल्लं तरी शांततेची झोप मिळते." मी तिच्याकडे पाहिलं आणि बरेच दिवसांनी तिच्या हसण्यात खरी शांती दिसली. काही आठवड्यांनी पुन्हा त्या पोलीस अधिकाऱ्याशी भेट झाली. तो आमच्या परिसरात आला होता आणि लोक त्याचा सन्मान करत होते. मी हळूच त्याच्याकडे गेलो. तो मला पाहून म्हणाला, "काय, आता आयुष्य सरळ चाललंय ना?" मी नम्रपणे उत्तर दिलं, "हो सर, सगळं सोडून दिलं आहे." तो हसला आणि म्हणाला, "लक्षात ठेव, दुसऱ्याचा हक्क हिसकावून आयुष्य बनत नाही. जर तू आपलं वचन पाळलंस तर एक दिवस तुलाही सन्मान मिळेल." त्याचे शब्द माझ्या मनात खोलवर उतरले. तो क्षण माझ्यासाठी केवळ सल्ला नव्हता, तर आयुष्यभराचं वचन ठरला. आता जिंदगी कठीण होती, पण मन हलकं झालं होतं. मी रोज देवापुढे हात जोडून म्हणायचो, "देवा, आता माझा मार्ग सरळ ठेव." भूक कधी कधी डोळ्यांसमोर अंधार आणायची, पण आता माझ्या आत एक वेगळी ताकद होती, आत्मसन्मानाची आणि प्रायश्चित्ताची. मी चोरीची लत मनातून कायमची काढून टाकली होती. हा सुकून, ही शांतता कोणत्याही संपत्तीपेक्षा मौल्यवान होती. एक दिवस माझं लेकरू माझ्याजवळ खेळत आलं आणि म्हणालं, "पप्पा, मी मोठा झाल्यावर पोलीस होणार." मी थोडा थबकलो, पण नंतर हसत म्हणालो, "हो बेटा, नक्की बन. पण लक्षात ठेव, इमानदारी हीच तर खरी ताकद असते." त्याच्या निरागस हसण्यात मला जणू देवाचा आशीर्वाद दिसला. मी पत्नीच्या दिशेने पाहिलं. ती गप्प होती, पण तिच्या डोळ्यात पुन्हा तोच प्रकाश होता जो अनेक वर्षांनी आमच्या घरात परत आला होता. आशेचा, शांतीचा आणि नव्या आयुष्याचा. धन्यवाद.